नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण baingan masala with aloo matar ही रेसिपी बघणार आहोत. अत्यंत लाजवाब होते ही भाजी, तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हो, ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, मी मध्यम आकाराची काटेरी वांगी घेतलेली आहेत, एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि एक वाटी मटार घेतलेला आहे. हा फ्रोझन मटार मी इथे वापरणार आहे. आता यासाठी मसाला काय काय लागणार आहे ते बघूया. एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक लहानसा टोमॅटोही घेतलेला आहे कट करून. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. एक इंच आलं मी कट करून घेतलेला आहे. बारा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे कापही घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. बऱ्याचशा भाज्यांना आपण कांदा आणि खोबरं भाजतो, नंतर ते मिक्सरला वाटून त्या मसाल्याची भाजी करतो. पण वांग्याच्या भाजीला आहे ना कांदा आणि खोबरं हे कच्चंच ठेवायचं, नाहीतर भाजल्यानंतर त्याची चव बदलते. आता मी याच्यामध्ये एक हिरवी विलायची टाकणार आहे. त्याचबरोबर दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडाही घेतलेला आहे, तोही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आता याच्यामध्येच आपण हाफ टीस्पून तीळ टाकूया, तेवढेच धनेसुद्धा टाकायचे आहेत आपल्याला. जिरेसुद्धा मी हाफ टीस्पून टाकणार आहे आणि बडीशेपसुद्धा आपण थोडीशी टाकूया. हाफ टीस्पून बडीशेपसुद्धा टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला आपण वाटून घेऊया. थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं आहे वाटताना आणि अगदी बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार केल्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचाभर मोहरी टाकली, त्याचबरोबर आपण जिरेसुद्धा टाकूया. जिरे आणि मोहरी छान तडतडली की मी याच्यामध्ये एक तमालपत्र टाकलेला आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे ना तो तेलामध्ये टाकूया. आता हा मसाला तेलामध्ये छान परतून घेऊया.
अगदी छान बारीक असं मी वाटण तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं पाणीही टाकलं होतं वाटताना, त्यामुळे खोबरं कांदा वगैरे पटकन बारीक झालं. आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटलेलं आहे, छान परतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून हा मसाला छान शिजवून घेऊया, म्हणजे मसाला कच्चा राहणार नाही, तो अगदी छान शिजेल. आता हे पाणी आटेपर्यंत हा मसाला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तिखट मसाले याच्यामध्ये टाकते. एक चमचाभर घरगुती लाल तिखट मसाला टाकला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे मसाले छान आपण परतून घेऊया. जिरे आणि धने आपण वाटणामध्ये वाटले होते, त्यामुळे आपण जिरा आणि धना पावडर नाही टाकणार. मसाले थोडा वेळ परतल्यानंतर मी याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकलं. पाणी टाकून आपण या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. आता यावरती मी दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवणार आहे, म्हणजे हा मसाला पटकन शिजेल. तीन मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया आणि तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला, अगदी छान शिजलेला आहे मसाला आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना. मसाला अगदी छान शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वांग, बटाटा आणि वाटाणा टाकून घेऊया. सर्वात आधी मी वांग आणि बटाटा टाकलेला आहे या मसाल्यामध्ये, तो आपण आधी परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये वाटाणा टाकूया. वाटाणा म्हणजे मी फ्रोझन मटार इथे घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये आता एक वाटी टाकूया. मटारही आपण या मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहोत. वांग, बटाटा आणि मटार छान परतल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवूया. दोन मिनिटे फक्त झाकण ठेवूया आणि याला एक वाफ येऊ देऊया. दोन मिनिटे झालेली आहेत, आता आपण झाकण काढूया. छानशी वाफ आलेली आहे वांग्याला. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. पलीकडच्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तेच आपण याच्यामध्ये टाकूया, म्हणजे वांगी ही वातडल्यासारखी होत नाही. गार पाणी टाकलं ना तर वांगीसुद्धा अशी वातडल्यासारखी होतात, ती नीट शिजत नाही, त्यामुळे गरम पाणी टाकायचं नेहमी वांगं करताना. पाणी मी एक ग्लास भरून टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठही टाकूया आपण. तुम्हाला घट्ट पातळ जसा रसा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या. आता शेंगदाण्याचा कूटही मी याच्यामध्ये दोन चमचे टाकून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे मी. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे, ते छानसं मिक्स करूया आणि ही भाजी आपण झाकण लावून शिजून घेऊया. सात ते आठ मिनिटामध्ये वांग्याची भाजी अगदी छान शिजते. आता भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि सात ते आठ मिनिटानंतर बघूया. आठ मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता वांग्याची भाजी ही झालेली आहे. पाहिजे तेवढा रस्सा राहिलेला आहे, अगदी पातळही नाही झालेला आणि खूप घट्टही नाही झालेला, अगदी परफेक्ट अशी ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. आणि वांगं कसं शिजलं आहे हे दोन पद्धतीनं बघायचं. एकतर चाकू घ्यायचा, वांग्याच्या मध्ये टाकायचा, चाकू संपूर्ण आत गेला की समजायचं वांगं शिजलं आहे, किंवा देठ दाबून बघायचं वांग्याचं, देठ दबलं गेलं की समजायचं वांगं हे शिजलं आहे. आणि वांगं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, त्याचा गाळही झालेला नाही आहे किंवा ते कच्चंही राहिलेलं नाही आहे. आता गॅस बंद करूया आणि तयार झालेला आहे baingan masala with aloo matar. आणि दिसतानाच किती अप्रतिम दिसतो आहे ना, बघितल्या बघितल्या खाण्याची इच्छा होती आहे ना. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं नक्की ही भाजी बनवा, अप्रतिम चविष्ट होते. आता आपण ही सर्व करूया. मस्त गरमागरम वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी वेगळ्या पद्धतीनं आपण बनवलेली आहे, खूप चविष्ट होते ही भाजी. आणि कलर बघा तुम्ही, अगदी सुंदर आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा अगदी मस्त झालेली आहे. ती पातळही नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे, अगदी थिक अशी ग्रेव्ही झालेली आहे. ही तुम्ही गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता आणि चपातीबरोबरही अप्रतिम लागते. तर तयार झालेली आहे भाजी. तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, ताटामध्ये वाढलेला जो भात आहे ना तो पालक भात आहे. अप्रतिम होतो हा भात. याची रेसिपी मी मागच्या आठवड्यामध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, छान व्हायरल झालेली आहे ही रेसिपी. ज्यांनी बघितली नसेल त्यांनी नक्की ही पालक भाताची रेसिपी बघा, खूप चविष्ट होतो हा भात. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.